नमस्कार मंडळी, मी भाविका कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त वरून कुरकुरीत आतमध्ये भरपूर जाळी असलेले मिश्र डाळ आणि तांदूळचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. थंडीमध्ये पीठ फर्मंट होत नाही त्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या ज्याच्यामुळे आप्पे अगदी वरून असे कुरकुरीत बनतात, टम्म फुगतात आणि आतमध्ये भरपूर अशी जाळी पडते. हे आप्पे प्रोटीनने भरपूर असतात, याच्यात मिश्र डाळीचा समावेश असतो, तांदूळ असतात, त्यामुळे मुलांसाठी खूप हेल्दी रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही याला टिफिनलाही देऊ शकतात किंवा घरच्यांचा जर नाश्ता करायचा असेल तर कमी तेलामध्ये सगळ्यांचा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, म्हणून व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला तर मग करूया मिश्र डाळ तांदूळाचे कुरकुरीत आप्पे. तर आप्पे बनवण्यासाठी मी एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तर इथं लहान साईजच्या ज्या वाट्या घेतलेल्या आहेत, ज्याच्यात डाळ भरलेली आहे, त्याच वाटीने 4 वाटी तांदूळ घेतले आहेत. 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मठ डाळ, 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी चना डाळ घेतलेली आहे. तर आता इथं मी लहान साईजचे वाटी घेतलेले आहेत. या जागेवर जर तुम्ही मोठी साईजमध्ये घेत असणार तर प्रमाण असंच ठेवायचं. 1 वाटी डाळसाठी 1 वाटी तांदूळ असं प्रमाण घ्यायचं. 4 वाट्या डाळ आहे म्हणून 4 वाटे तांदूळ मिक्स करून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतले आणि 1.5 इंच एवढं पाणी वरती राहील इतकं पाणी टाकलं आणि याला आता आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. थंडी आहे म्हणून, उन्हाळा असेल तर 4 ते 5 तास पुरेसे असतात. 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ अगदी छान अशी फुलली आहे, फेस येतोय, एवढी ती डाळ छान अशी भिजली गेलेली आहे. एक मुख्य मेन टिप्स म्हणजे वाटण करताना हे जे पाणी आहे याचाच वापर करायचा, दुसरं पाण्याचा वापर करायचा नाही. ह्या पाण्यामध्ये एवढे गुणधर्म असतात की हे जे आंबट असतं पाणी, आंबटपणा असतो याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे आपलं पीठ लवकर फर्मंट होतं. त्यामुळे डाळ वाटताना दुसऱ्या पाण्याचा वापर न करता लागेल तेवढं पाणी आपण याचाच वापर करणार आहोत ज्याच्यात डाळ भिजवलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाहिजे तेवढी डाळ टाकली आणि मी आता वाटून घेत आहे. मला जर पाणी लागलं तर मी थोडं ते भिजवलेल्या डाळीचंच पाणी वापरणार. तर बारीक असं दळून घ्यायचं आहे. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो, इडलीसाठी मिश्रण आपण तयार करतो तशाच पद्धतीने बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हातानेही तुम्हाला दाखवते किती मस्त असं बारीक दळून घेतलं आहे. बिलकुल जाडसर ठेवायचं नाही, जाडसर जर राहिलं तर आप्पे हे चांगले असे जाळीदार बनत नाही. आता हे तयार केलेलं मिश्रणाला एखाद्या काचेच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये टाकायचं अल्युमिनियमच्या भांड्याचा इथं बिलकुल वापर करायचा नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकूनही मिक्सरचं भांडं धुवून घेतलं मी. सर्व डाळ वाटून घेतली, बारीक अशी वाटून घेतलेली आहे. अर्धा मिनिटासाठी एका दिशेने छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यात हवा भरली जाते आणि मस्त हलकं फुलकं हे आपलं मिश्रण तयार होतं. आता याला झाकून ठेवूया 9 ते 10 तासासाठी. थंडी आहे म्हणून, उन्हाळा असेल तर 5 ते 6 तास पुरेसे असतात. तर 9 ते 10 तासामध्ये आपलं हे मिश्रण खूप छान असं फर्मंट होतं आणि छान अशी जाळीही पडते. आता मी रात्री हे मिश्रण तयार केलं होतं आणि सकाळी बघा एकदम छान असं मस्त आपलं हे मिश्रण फर्मंट झालेलं आहे. बघू शकतात तुम्ही अशाच पद्धतीने. आता याच्यामध्ये आपल्याला सोडाचा किंवा इनोचा कसलाही वापर करायची गरज नाही आहे, इतकं छान जाळी पडलेली आहे. आपलं हे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यात मिरचीचं वाटण आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही वाटल्यास तर इथं लाल मिरची पावडर देखील टाकू शकतात किंवा काळी मिरीचं पावडर देखील टाकू शकतात. आवडीनुसार जसं तुम्हाला बनवायचं आहे त्यानुसार बनवा. तर मी इथं लसूण घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतले, अर्धा इंच अद्रकचे तुकडे करून घेतले, 5 ते 6 हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिरचीचे तुकडे करून टाकायचे म्हणून मस्त व्यवस्थित वाटलं जाईल आणि सगळे जिन्नस टाकून एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही याच्यात पाणीही टाकू शकतात आणि वाटून घ्यायचं. आता हे वाटण आहे ते आपल्याला केलेल्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मी इथं 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि छान एकसारखं एका दिशेने त्याला फेटून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं हे जे वाटण आहे मिश्रणामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने. माझ्याकडे कास्ट आयरनचं आप्पे पात्र आहे. याला अगोदरच मी छान असं तापवून घेतलेलं आहे आणि तेल लावून ठेवलेलं होतं. आता आप्पे टाकायचा, आप्पेचं बॅटर टाकायचं अगोदर त्याला ब्रशने परत एकदा तेलने ग्रीस करून घेतलं आहे आणि चमच्याने थोडी थोडी जागा सोडत आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. खूप भरायचं नाही कारण की आप्पे फुलायला जागा हवी, त्यामुळे टाकल्यानंतर तुम्ही बघू शकतात लगेच फुलायला सुरुवात झालेली आहे. शक्यतो कास्ट आयरनचंच आप्पे पात्र वापरा, नॉनस्टिकचं वापरू नका, ते हेल्थसाठी चांगलं नसतं. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा, म्हणजे मध्यम टू लो, आणि 10 मिनिटासाठी मी एक साईड अशी छान असं शिजवून घेतलेली आहे. तर बघू शकतात वरची ही सरफेस जो आहे तो छान ड्राय झाला आहे, कोरडा झाला आहे. ब्रशने थोडंसं असं तेल लावून घेतलं आहे आणि तेल लावल्यानंतर साईडला चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचं आहे. अगदी पटकन निघतं, बिलकुल वेळ लागत नाही. कास्ट आयरनचा आहे तरीही खूप छान याचे आप्पे तयार होतात, पटापट ते निघतात. हे बघा अशा पद्धतीने रंगही सुरेख आलेला आहे. असाच तांबूस रंग किंवा तुम्हाला अजून याला जास्त कुरकुरीत करायचे असतील तर अजून देखील राहू देऊ शकतात.
आता साईड पलटूनही 5 मिनिटासाठी आपल्याला यांना असं शिजवून घ्यायचं आहे.
आता बघा, मस्त आपले हे गोल गरगरीत आणि वरून कुरकुरीत असे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला जेवढं त्याला खमंग भाजता येईल किंवा शिजवता येईल तेवढं तुम्ही करू शकतात. जसं तुम्हाला अजून त्याला लालसर करायचं असेल तेही करू शकतात. आणि आता मस्त आपले हे गोल गरगरीत आप्पे तयार झालेले आहेत. आतमध्ये खूप सारी जाळी असलेले हे आप्पे तुम्ही नक्कीच करून बघा. बनवायला खूप सोपे आहेत आणि प्रोटीन्स, आयरन, फायबरने भरपूर आहेत. नक्कीच करून बघा. तुम्हाला हे आप्पे दिसायला दिसतातच आहेत, किती सुंदर दिसत आहे, रंग काय सुरेख आलेला आहे. तर याच्यासोबत सर्व केली जाते ती चटणी बनवूया. त्यासाठी मी इथं अद्रक, लसूण, ओलं खोबऱ्याचे काप, थोडेसे भाजले शेंगदाणे, पुदिना आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता तुम्हाला जेवढी तिखट किंवा तिखट कमी बनवायची त्यानुसार हिरवी मिरचीचा वापर करा. चवीनुसार मीठ टाका, पाणी टाकलं आहे गरजेनुसार आणि जितकं शक्य होईल तितकं याला बारीक दळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं भाजलेल्या डाळीचे म्हणजे फुटाण्याची जी डाळ असते ती डाळ देखील टाकू शकतात. ही आपली चटणी तयार झालेली आहे. आप्प्यांसोबत खूप छान लागते. आता याला एक चुरचुरीत फोडणी देऊया. त्यासाठी मी कडकडीत तेल गरम केलेलं आहे. 2 मोठे चमचे तेल, त्याच्यात मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकला. ही मस्त आपली चुरचुरीत फोडणी तयार झाली. ही चटणीमध्ये फोडणी टाकल्यामुळे चटणीची चव अधिकच रुचकर बनते. ही आपली मस्त चटणी तयार आहे. रंगही तुम्ही बघू शकतात काय सुरेख आलेला आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला मिश्र डाळ तांदूळच्या अप्प्यांची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशा छान रेसिपींसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. जवळचा बेल घंट्याला नक्कीच दाबा. चला मग भेटूया पुन्हा अशा छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.